नमस्कार छोट्या दोस्तांनो, कसे आहात? मजेत ना? सुट्ट्या सुरू झाल्या आहेत, त्यामुळे आता आपण एक वेगळीच सिरियल तुमच्यासाठी आणलेली आहे, बिरबल आणि बादशहा. मुळात काय आहे, बिरबल आणि बादशहाची भेट कशी झाली याच्याबद्दल एक, अर्थात या सगळ्या गोष्टीच आहेत बरं का, आख्यायिका आहेत. उन्हाळ्याचे दिवस होते. एक दिवस अकबर आपल्या मित्रांना घेऊन शिकारीला गेला. हे सगळे मित्र आणि अकबर बादशाह स्वतः खूप दमले. त्यांना एकही प्राणी मिळाला नाही आणि सगळ्यांना तहान पण लागली. जवळपास कुठेही पाणी दिसेना. त्यावेळी ते म्हणाले की चला, इथे जवळ असलेल्या कुठेतरी खेड्यामध्ये आपल्याला पाणी मिळेल, आपण तिथे जाऊया, असं अकबर सगळ्यांना म्हणाला आणि त्याचे सगळे मित्र त्यांच्याबरोबर निघाले. तेव्हा एक वाळलेल्या काटक्यांची जुडी घेऊन डोक्यावरनं एक मुलगा घरी चालला होता. अकबरांनी त्याच्याजवळ जाऊन पाण्याबद्दल चौकशी केली तेव्हा ते तहानेने व्याकुळ झालेले होते. तो मुलगा म्हणाला, माझ्या घराजवळच एक तलाव आहे, चला मी तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातो. छोटा मुलगा म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून सर्वांना आनंद आला. एक सरदार म्हणाला, चल उडी मारून ये माझ्या घोड्यावर, म्हणजे आपण लवकरच त्या ठिकाणी पोहोचू. त्या मुलाला घोड्यावर बसवून सगळेजण पुढे निघाले. तेव्हा अकबर छोट्या मुलाकडे म्हणाला वळून, अरे नाव काय तुझं? त्या मुलाने उलटाच प्रश्न केला, आपलं काय नाव? अकबराला आश्चर्य वाटलं. याच्या प्रकारे त्याच्याजवळ कोणीच बोललेलं नव्हतं. मी कोण हे तुला माहीत आहे काय? अकबराने जराशा रागाने विचारलं. तुम्ही या खेड्यातल्या विद्वान ब्राह्मणाचं नाव ऐकलं आहे का? अकबर म्हणाला, नाही, माझंही तुमच्याप्रमाणेच उत्तर आहे, छोटा मुलगा म्हणाला. थोड्या वेळाने सर्वजण तलावाजवळ पोचले. छोटा मुलगा पटकन उडी मारून खाली उतरला. त्यानं सर्वांना प्यायला पाणी दिलं आणि तो अकबराजवळ आला. तेव्हा अकबरानं आपली अंगठी काढून त्याला देत म्हणाला, ही घे, मी कोण आहे हे अंगठी पाहून कळेल. मुलांनी त्यावेळी अकबराची अंगठी बघितली, त्याच्यावर राजमुद्रा होती. तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. त्याच्या तोंडून शब्दच फुटेना. अकबर म्हणाला, तू मोठा झाल्यावर दिल्ली दरबारात ये, तिथे मी तुला भेटेन, असं सांगून अकबर बादशाह आपल्या मित्रांबरोबर निघून गेला. ते निघून गेल्यानंतर मुलाच्या लक्षात आलं की आपलं नाव सांगायचं राहून गेलं, म्हणून तो घोडेस्वारांच्या मागे धावला आणि ओरडून सांगायला लागला, महेश दास, माझं नाव महेश दास. तोपर्यंत बादशाह बराच लांब गेला होता. जेव्हा महेश 16 वर्षाचा झाला तेव्हा त्याचे काका त्याला म्हणाले, महेश, आता घराबाहेरचं जग बघ, घरी बरेच दिवस राहिलास, दुनिया कशी असते ती बघून ये. तुझ्या हुशारीचं सर्वांना कौतुक वाटेल, तू सर्वांचा आवडता व्हावास, तुझ्या आईला तुझ्याबद्दल अभिमान वाटावा, अशी काहीतरी कामगिरी तू कर.
महेशला अकबरानं दिलेल्या आमंत्रणाची आठवण झाली आणि तो म्हणाला, मी दिल्लीच्या बादशाह अकबराच्या दरबारात जातो. आईचा निरोप घेताना तो म्हणाला, बादशाहनं दिलेली अंगठी आहे आणि ही अंगठी तू ठेव आणि या अंगठीकडे बघितलं की तुला माझी आठवण येईल. खूप मोठा पल्ला त्याला गाठायचा होता. दिल्ली लांब होती. तो दिल्ली शहराच्या वेशीवर पोहोचला आणि त्यानं वेशीवरच्या शिपायाला विनंती केली, एक दिवस मी प्रसिद्ध व्यक्ती होईल तेव्हा मी तुला बक्षीस देईन. शिपायानं राजाचा दरवाजा राजमहालाचा उघडून महेशला शहरात जाण्याची परवानगी दिली. मोठा किल्ला, मोठ्या मोठ्या भिंती पाहून महेश आश्चर्यचकित झाला. त्यांनी दरबारात प्रवेश केला. समोरच मोठ्या सुवर्ण सिंहासनावर बादशाह अकबर बसले होते. त्यांच्या बाजूला दोन्ही बाजूनी सरदार उभे होते. महेश एका बाजूला उभा राहिला. त्यावेळी बादशाहनं आपल्या सरदारांना विचारलं होतं, जगामध्ये सर्वात सुंदर फूल कोणतं? एकाने सांगितलं गुलाब, एक म्हणाला कमळ, एक म्हणाला जाई. त्यांची ही उत्तरं ऐकून महेश पटकन पुढे झाला आणि म्हणाला, कापसाचं फूल सर्वात चांगलं. सगळे दरबारी त्याच्या उत्तराला हसले. ते म्हणाले, अरे, कापसाच्या फुलाला रंग न वास, ते कसलं सुंदर फूल? तेव्हा अकबर बादशाहनी सर्वांना शांत राहायचा हुकूम केला. तो म्हणाला, तुला काय म्हणायचंय? कापसाचं फूल सर्वात चांगलं हे तुला कसं पटवता येईल? त्यावेळी महेशदास म्हणाला, महाराज, कापसाच्या फुलापासून कपडे तयार करतात हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तलम मलमल उन्हाळ्यासाठी तर झिरझिरीत वस्त्र स्त्रियांसाठी. हवेसारखी नाजूक आणि इंद्रधनुष्यासारखी सुंदर वस्त्र त्या कापसाच्या फुलापासून तयार करता येतात. म्हणून कापसाचं फूल मला सर्वात चांगलं वाटतं. अकबर बादशाह हसला आणि मुलानं दिलेलं उत्तर त्याला आवडलं. बादशाह म्हणाला, नाव काय तुझं? कुठून आलास तू? यावर तो म्हणाला, माझं नाव महेशदास. तलावाजवळ जे खेडेगाव आहे, जिथे एकदा आपण स्वतः येऊन गेला आहात, त्या गावातून मी आला आहे. आत्ता ओळख पटली. बरं झालं तू आलास, मला आनंद झाला. तू इथे राहिलास तर मला जास्त आवडेल. अकबर बादशाहनं महेशदासला आपल्या दरबारी ठेवून घेतलं आणि तोच पुढे आपला चातुर्य, हजार जबाब.